Hello friends, welcome to New Knowledge Campus. MPSC संयुक्त गट ब, गट क तसेच सरळ सेवा भरती परीक्षांसाठी आधुनिक भारताचा इतिहास MCQs practice series आपण स्टार्ट केलेली आहे. आजचा सेट क्रमांक आहे 4. प्रश्न 1, बंगाल प्रांतातील स्त्रियांच्या उन्नतीसाठी विशेषतः बालिका शिक्षण या क्षेत्रात ज्या अनेक स्थानिक समाज सुधारकांनी त्यांच्या कार्याचा प्रारंभ केला, यामध्ये पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. या पार्श्वभूमीवर पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. विधान अ, इसवी सन 1839मध्ये कलकत्ता येथे त्यांनी हिंदू बालिका विद्यालयाची स्थापना केली. विधान ब, या विद्यालयाच्या स्थापनेत त्यांना सर विल्यम जोन्स यांचे सहकार्य लाभले. पर्याय आहेत 1, विधान अ बरोबर परंतु विधान ब चूक आहे. 2, विधान ब बरोबर परंतु विधान अ चूक आहे. 3, विधान अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. 4, विधान अ आणि विधान ब दोन्हीही चूक आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दोन्ही विधाने चूक आहेत. विद्यासागर यांचा बालिका शिक्षणासाठी मोठा वाटा आहे. त्यांनी 1849 पासून स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिले. त्यांनी बेंथून स्कूलला पाठिंबा दिला आणि स्वतः अनेक बालिकांच्या प्रवेशासाठी पुढाकार घेतला. विद्यासागर यांना जॉन एलियट ड्रिंकवॉटर बेंथून यांचे सहकार्य लाभले. हिंदू महिला विद्यालय हे स्त्री शिक्षणासाठीचे पहिले महत्त्वाचे केंद्र होते. या संस्थेचा मूळ उद्देश बालिकांच्या शिक्षणासाठी योगदान देणे हा होत. सर विल्यम जोन्स हे ब्रिटिश ओरिएंटलिस्ट होते. त्यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना केली होती. त्यांचा विद्यासागर यांच्या काळाशी संबंध नव्हता. प्रश्न क्रमांक 2, ब्रिटिश सरकारच्या काळात विविध समित्या, आयोग स्थापन करण्यात आले, ज्यांचा उद्देश शैक्षणिक समस्या सोडविणे आणि उपाययोजना सुचवणे होता. या पार्श्वभूमीवर ॲबॉट अँड वुड्स रिपोर्ट्स बाबत पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. विधान अ, ॲबॉट आणि वूड यांचा अहवाल हा तांत्रिक शिक्षणासाठी एक ठोस प्रस्ताव देणारा होता, जो त्या काळातील भारतातील तांत्रिक शिक्षणाची स्थिती आणि परिस्थिती दर्शवतो. विधान ब, या समितीच्या शिफारसीनुसार अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषदेची स्थापना करण्यात आली. पर्याय आहेत 1, विधान अ बरोबर परंतु विधान ब चूक आहे. 2, विधान ब बरोबर परंतु विधान अ चूक आहे. 3, विधान अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. 4, विधान अ आणि विधान ब दोन्हीही चूक आहेत.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे विधान अ बरोबर आहे, परंतु विधान ब चूक आहे. ॲबॉट्स आणि वुड्स यांनी भारतातील व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षणातील समस्या ओळखल्या आणि त्याचे विश्लेषण केले. त्यांच्या शिफारसींवर आधारित मध्यम स्तरातील तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी पॉलिटेक्निक या नवीन प्रकारच्या तांत्रिक संस्थेची संकल्पना पुढे आली. दिल्ली पॉलिटेक्निक ही भारतातील पहिली पॉलिटेक्निक संस्था होती, जी नंतर अभियांत्रिकी महाविद्यालयात रूपांतरित करण्यात आली. AICT म्हणजेच अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषदेची स्थापना 1945मध्ये भारत सरकारच्या ठरावानुसार करण्यात आली. ही स्थापना केंद्रीय सल्लागार शिक्षण मंडळ यांच्या शिफारसींवर आधारित होती आणि वैज्ञानिक मनुष्यबळ समिती, ज्याचे अध्यक्ष होते डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर, यांच्या पुढाकाराने तांत्रिक शिक्षणाच्या विकासाला नवी दिशा मिळाली. प्रश्न क्रमांक 3, मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून कोणी कार्य केले? पर्याय आहेत 1 सर जॉन कॉलविल, 2 John Elphinstone, 3 sir William Yardley, 4 Fardunji Dastur. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 sir William Yardley. Sir John Colville यांच्या अध्यक्षतेखाली भारत सरकारने विद्यापीठ स्थापनेबाबत समिती स्थापन करण्यात आलेली. जॉन एल्फिन्स्टन हे मुंबई विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती म्हणून कार्यरत होते, कारण ते मुंबई प्रांताचे गव्हर्नर होते. इसवी सन 1902मध्ये मुंबई विद्यापीठाचे अर्धवेळ कुलसचिव म्हणून फर्दुनजी दस्तूर यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 4, वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक मानले जातात. फडके हे दत्त उपासक होते. त्यांनी 7000 ओव्यांचा एक ग्रंथ देखील लिहिला, ज्याचे नाव पुढीलपैकी काय आहे? ऑप्शन्स आहेत 1 दत्त महात्म्य, 2 दत्त उपासना, 3 दत्त श्लोक आणि 4 दत्त आराधना. योग्य उत्तर आहे दत्त महात्म्य, पर्याय क्रमांक 1. वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1845 मध्ये रायगड जिल्ह्यातील शिरढोण येथे झाला. पनवेलजवळील किल्ला कर्नाळा याचे हे किल्लेदार घराणे. प्रथम त्यांनी रेल्वेमध्ये लिपिक म्हणून व नंतर लष्करात लेखा विभागामध्ये कार्य केले. ते दत्त उपासक होते. त्यांनी 7000 ओव्यांचा दत्त महात्म्य हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 5, गदर या साप्ताहिकाची सुरुवात लाला हरदयाळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. त्याचप्रमाणे लाला हरदयाळ यांनी सॅन फ्रान्सिस्को येथे एक संघटना स्थापन केली. या संघटनेचे नाव काय आहे? ऑप्शन्स आहेत 1 Association for Hindi in America, 2 American Hindi Association, 3 Hindi Association of America आणि 4 हिंदी लीग ऑफ अमेरिका. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हिंदी असोसिएशन ऑफ अमेरिका.
लाला हरदयाळ यांनी हिंदी असोसिएशन ऑफ अमेरिका ही संस्था 25 जून 1913मध्ये सॅन फ्रान्सिस्को, अमेरिका येथे स्थापन केली. या संघटनेचे उद्दिष्ट होते भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा विचार, प्रचार आणि प्रसार करणे. या संघटनेच्या माध्यमातून लाला हरदयाळ यांनी गदर या नावाचे साप्ताहिक सुरू केले, ज्यामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीची माहिती आणि संदेश प्रसारित केला जात होता. प्रश्न क्रमांक 6. 1942च्या चलेजाव आंदोलनाच्या काळात सातारा येथे प्रतिसरकार स्थापन करण्यात आले. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील कुंडल येथे तुफान सेना स्थापन करण्यात आली. या तुफान सेनेचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय आहेत 1 GD उर्फ बापूलाड, 2 BD उर्फ तात्या नाईकवडी, 3 बाबासाहेब उर्फ प्रतापसिंह भोसले आणि 4 डी मी उर्फ बापूसाहेब साळुंखे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच GD उर्फ बापूलाड. चलेजाव आंदोलन हे भारतीय लोकांनी ब्रिटिशांच्या विरोधात प्रतिकार केला. या आंदोलनाच्या वेळी ब्रिटिशांविरुद्ध स्थानिक स्तरावर स्वायत्त संस्था, प्रतिसरकार, पॅरलल गव्हर्नमेंट निर्माण केली गेली. तुफान सेना कुंडल, जिथे GD उर्फ बापूलाड हे तुफान सेनेचे नेते होते, त्यांना फील्ड मार्शल बापूलाड असे म्हटले जात होते. नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतिसरकाराला सैनिकी पाठबळ देण्याचे कार्य बापूलाड यांनी तुफान सेनेच्या माध्यमातून केले. या कार्यामध्ये त्यांना अनेक सहकार्यांनी सहकार्य केले, ज्यामध्ये BD उर्फ तात्या नाईकवडी, विठ्ठल अण्णा देशपांडे इत्यादी इतर नेत्यांचा देखील सहभाग यामध्ये होता. या तुफान सेनेची कार्यपद्धती भूमिगत चळवळ, गावगुंडांविरुद्ध कारवाई करणे, सावकारांच्या कर्जातून शेतकऱ्यांची मुक्तता करणे आणि त्याचबरोबर या सेनेने क्रांतिकारी योगदान सुद्धा दिले. त्यांनी शेरे गावातील मुतालिक जमीनदाराची 450 एकर जमीन गरीब शेतकऱ्यांमध्ये वाटून दिली होती. गावगुंडांविरुद्ध कारवाई करताना त्यांना डांबर फासणे, वाळवंटात लोळवणे अशा कठोर पण जनहितकारी उपायांचा अवलंब त्यांनी केला होता. प्रश्न क्रमांक 7. इसवी सन 1967च्या भारतातील सार्वत्रिक निवडणुकांनंतर विविध प्रांतात अनेक गैरकाँग्रेसी पक्ष सत्तेवर आले. बंगाल या राज्यामध्ये 1967च्या विधानसभा निवडणुकीनंतर कोणाच्या नेतृत्वाखाली सरकार बनवण्यात आले? पर्याय आहेत 1 अजय मुखर्जी, 2 ज्योती बसू, 3 बुद्धदेव भट्टाचार्य आणि 4 फखरुद्दीन अली अहमद. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे अजय मुखर्जी. इसवी सन 1947 ते 1967 या कालावधीमध्ये बंगालमध्ये काँग्रेस या राजकीय पक्षाचे वर्चस्व होते. परिणामी राज्यात काँग्रेस पक्ष सत्तेवर होता. 1967च्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर मात्र बंगालमध्ये युनायटेड फ्रंट आणि लेफ्ट फ्रंट यांना आघाडी करून सत्तेत यावं लागलं.
युनायटेड फ्रंटचे नेते अजय मुखर्जी यांनी मुख्यमंत्रीपद प्राप्त केले, तर लेफ्ट फ्रंटचे नेते ज्योती बसू यांनी उपमुख्यमंत्रीपदी आपली कामगिरी बजावली. अशा प्रकारे लेफ्ट फ्रंट ज्योती बसू यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा बंगालमध्ये सत्तेत येऊ शकले. प्रश्न क्रमांक 8. 15 ऑगस्ट 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. राजकीय पक्षाच्या माध्यमातून प्रांतिक पातळीवर का होईना राजकारणात त्यांनी प्रवेश केला. या पार्श्वभूमीवर पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. विधान अ, जनता हे स्वतंत्र मजूर पक्षाचे मुखपत्र होते. विधान ब, स्वतंत्र मजूर पक्षाचा जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या दैनिकात प्रथम प्रकाशित करण्यात आला. ऑप्शन्स आहेत 1, विधान अ बरोबर परंतु विधान ब चूक आहे. 2, विधान ब बरोबर परंतु विधान अ चूक आहे. 3, विधान अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. आणि 4, विधान अ आणि ब दोन्हीही चूक आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच विधान अ आणि विधान ब दोन्हीही बरोबर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाच्या माध्यमातून कामगार, शेतमजूर, अल्पभूधारक शेतकरी यांना एकत्र आणण्याचा प्रथमच प्रयत्न केला. तत्कालीन काँग्रेस पक्षाला मुंबई प्रांतामध्ये योग्य प्रकारे आव्हान देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्वतंत्र मजूर पक्षाने केले. तत्कालीन राजकारणामध्ये स्वतंत्र मजूर पक्ष हा एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून कार्य करण्यास सक्षम ठरला. प्रश्न क्रमांक 9. गाडगे महाराजांनी समाजातील दुष्ट सामाजिक रूढी परंपरा यांना कडाडून विरोध केला, परंतु ते आस्तिक होते, नास्तिक नव्हे. यासाठी विदर्भातील ऋणमोचन येथे त्यांनी कोणते मंदिर उभारले? पर्याय आहेत 1 बालाजी मंदिर, 2 लक्ष्मीनारायण मंदिर, 3 विठ्ठल रखुमाई मंदिर आणि 4 नरसिंह सरस्वती मंदिर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच लक्ष्मीनारायण मंदिर. गाडगे महाराजांनी विदर्भातील ऋणमोचन या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिराची उभारणी केली. या मंदिरामध्ये समाजातील सर्व जाती, धर्म, वैश्य, लिंग यांना प्रवेश देण्यात आला. या माध्यमातून त्यांनी बहुजन समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. प्रश्न क्रमांक 10. मराठी साहित्यिकांनी अनेकदा टोपण नावाने लेखन केले. या पार्श्वभूमीवर पुढीलपैकी सर्वात योग्य पर्याय निवडा. यामध्ये एका बाजूला टोपण नावं दिली आहेत आणि दुसऱ्या बाजूला लेखकाची मूळ नावं दिली आहेत. टोपण नाव अ धनुर्धारी, ब नाथ माधव, क अमर शेख आणि ड डॉक्टर ग्रेस. लेखकांची मूळ नावे एका बाजूला आहेत. 1 द्वारकानाथ पितळे, 2 रामचंद्र टिळेकर, 3 माणिक गोडघाटे आणि 4 मेहबूब पठाण.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच धनुर्धारी यांचे मूळ नाव हे रामचंद्र टिळेकर, नाथ माधव यांचे मूळ नाव हे द्वारकानाथ पितळे, अमर शेख यांचे मूळ नाव मेहबूब पठाण आणि डॉक्टर ग्रेस यांचे मूळ नाव माणिक गोडघाटे हे असे आहेत. याचप्रमाणे इतर माहितीसाठी आणि MCQ सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा New knowledge campus ला. धन्यवाद.